चुलवड गावातील महिलांची पाण्यासाठी वणवण भटकंती, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, पाण्याची सोय करण्याची बिरसा फायटरची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. धडगाव तालुक्यातील चुलवड येथील ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. ग्रामस्थांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, शहादा तालुका बिरसा फायटर्स दिलीप मुसळदे, जगदीश डुडवे, मगन तडवी, वन्या तडवी, बोंडा पटले, बाबाजा तडवी, सायलीबाई तडवी, रेवलीबाई तडवी, बिजरा तडवी, कल्पना तवडी, सुशीलाबाई तडवी, जोबी तडवी, कुंदा तडवी, जोबीबाई तडवी, चुलवड गावातील 15 कार्यकर्ते उपस्थित होते. स्वातंत्र्याच्या 78 वर्ष पूर्ण झाली तरी चुलवड गावात अजून अनेक कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठी नदीच्या कुव्याचा वापर करावा लागत आहे. महिलांना वनवन भटकावं लागतंय. पाण्याची सोयीसाठी ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवक यांना प्रत्येक ग्रामसभेत विषय घेऊन या कुटुंबांना पाण्याची व्यवस्था करून देत नाही. गेल्या 13 फेब्रुवारी 2026 पासून गावात 20 पेक्षा अधिक बोरवेल खोदलेत, परंतु ते फक्त सरपंचांचे कार्यकर्ते व काही निवडक व अनावश्यक ठिकाणी काढून दिले. काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था असूनही 10 ते 20 मीटर अंतरावर बोरवेल खोदलंय, पण जे लोक नदी कुव्यावर पाण्यासाठी तळमळ करतायत यांच्या घराच्या चारही कोपऱ्याला बोरवेल खोदलं, परंतु गरजू लोकांना दुर्लक्षित करून संपूर्ण गावाचा पैसा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या घराजवळ शौचालय, पाण्याची टाकी, बोरवेल इत्यादी कामं सर्व मनमानी कारभारांनी करतायत. तरी जिथं पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करतायत अशा चुलवड या गावातील लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तात्काळ करून द्यावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.
भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाले तरी सुद्धा चुलवड गावातील ग्रामस्थांना, आमच्या आदिवासी महिला भगिनींना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागत आहे. अक्षरशः त्यांना नदीतल्या कुव्यातलं पाणी आणून त्यांना प्यावं लागत आहे. शासनाकडून जलजीवन मिशन सारखी मोठी योजना देशभर राबवली जात आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला अनेक शासनाकडून पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी योजना दिल्या जात आहेत, परंतु प्रत्यक्षात या खेडेपाड्यातील या आदिवासी बांधवांपर्यंत अद्यापपर्यंत ही शासनाची योजना पोहोचलेली नाही आहे. ग्रामपंचायतीतील सरपंच, ग्रामसेवक, जी काही सिस्टीममधली लोकं आहेत ते आमच्या या आदिवासी खेडेपाड्यातील लोकांसोबत भेदभाव करत आहेत. ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही आहेत. म्हणून आजही आमच्या या आदिवासी महिला भगिनींना पाण्यासाठी दरदर भटकावं लागत आहे. म्हणून शासनाने त्वरित या चुलवड ग्रामपंचायतीतील या महिला भगिनींसाठी, ग्रामस्थांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
माझे नाव गोंडा पांड्या पोटले आहे. चुलवड येथे स्थानिक रहिवासी आहे मी.
येथील ते ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच लोकांना वंचित ठेवत आहे आणि कुव्यात पाणी पिता तरी ते पाहत नाही. आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही कोणाला हलणार नाही आणि लोकांचे भेदभाव करतात ते देत ते नाही. हे बाया ग्रामपंचायतीमध्ये पण बसलेले आहे तरी त्यांना आम्ही तुम्हाला देणार नाही असं ग्रामसेवक आणि उपसरपंच आणि सरपंच हे सांगतात. मग त्यांचे प्रश्न हे सोडवत नाही म्हणून इथे नंदुरबार या ठिकाणी आम्ही आलो. सुशील कुमारला पण भेटलो, आमच्या गावातला असून सहकार्य करावं ही नम्र विनंती. एवढे दोन शब्द बोलून माझं संपतो. जय हिंद, जय भारत.
पंचायती मीटिंग होतो त्या गोठला मु पाणी सोय निंदे करीन कोई आता ते अमु पाणी सोय नाही करी नाही त्या डिहरा डिहरी जागे डिहरी ठिकाणी पाणी काढ देणी है तिना करता मु यहाँ आवला अमृत सोय पाणी.
आमा पंचायत में कोणारी माये आमो खादीरत पाय तिथले आमो रस्तो बनवू देवाडिल्यो आणि माखे तो ही पंप काढिल कते आणि आमु ना हाप्य डिहरा काढी देत त्या कथा ही आपले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्कलकुवा, अक्राणी.